नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बातम्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांद्याचे भाव वाढणार, 50 रुपये किलो होणार का, त्या संदर्भातील आलेली महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. स्क्रीन होऊ शकता, कांद्याचे शेतकरी मालामाल, 50 रुपये किलो होणार. बघा सविस्तर बातमी स्क्रीनवर, जसं की तुम्ही बघतच आहात, कांद्याचे भाव मागील काही दिवसापासून चांगलेच तेजीत आले आहेत. 20 रुपये किलोपासून तर आता थेट 45 रुपयावर कांदा आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यात समाधानाचे वातावरण आहे. कांद्याचे भाव 5000 रुपये प्रति क्विंटलवर जाऊ शकतात असा अंदाज बांधला जात आहे. त्यामुळे यंदा कांद्याचे शेतकरी मालामाल होतील असे म्हटले जात आहे. अहमदनगरमधील बाजार समितीत कांद्याचे दर 4000 रुपये प्रति क्विंटलवर पोहोचले आहेत. समित्यांमध्ये कांद्याची आवक ही सरासरीपेक्षा निम्म्याने घटली आहे. त्यामुळे पुढील काळातही दर चांगले राहण्याची शक्यता आहे. श्रीरामपूर बाजार समितीत गुरुवारी मोकळ्या कांद्याला 3900 ते 4100 रुपये दर मिळाले, तर काही ठिकाणी गोणीतील कांद्याला 4300 ते 4500 रुपयाचे भाव पोहोचले आहेत. शेतकऱ्यांना त्यामुळे समाधानाचे वातावरण आहे. त्यामुळे आवक अवघी 2.5 ते 3 लाख गोण्याची होती आहे, अशी माहिती येथील समितीचे सचिव साहेबराव वाबळे यांनी दिली आहे. लाल कांद्याच्या उत्पादनास अजूनही मोठी अवधी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त पावसामुळे, त्यातच जास्त पावसामुळे लाल कांदा खराब होण्याची भीती आहे. त्यामुळे कांदे दर आणखी वाढतील असा अंदाज आहे. दक्षिण भारतातील कांदा उत्पादनाला अजून महिनाभराचा अवकाश आहे. त्यामुळे कांद्याचे दर 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत जाण्याची शक्यता जातील अशी माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब. जय महाराष्ट्र. धन्यवाद.